इच्छा तिथे मार्ग या म्हणीचा प्रत्यय Kumbh Mela त आलाय. यंदाचा Mahakumbh Mela हा Prayagraj इथे भरलाय. हा Kumbh Mela सुरू झाल्यापासूनच अनेक कारणांनी चर्चेत आहे. इथली गर्दी म्हणजे अगदी मुंबईतल्या लोकल ट्रेनपेक्षाही जास्त. त्यामुळे इथे लोकांना चेंगराचेंगरीचा सामना करावा लागतोय. अशा काही घडलेल्या घटनाही आहेत ज्या आपण पाहिल्या, पण ज्याची खरंच इच्छा आहे त्याला या गर्दीचा फरक पडेल का? जिथे इच्छा आहे तिथे मार्ग असतोच आणि या मार्गाला गर्दीचा कोणताही फरक पडत नाही, हे Kumbh Mela त आलेल्या तरुणांनी दाखवून दिलंय. आता ते नेमकं कसं? तर पटरी सोडा रस्ता सोडा, तर या पठ्ठ्यांनी चक्क Kumbh Mela त येण्यासाठी जलमार्गाचा वापर केला. आता नेमकं हे घडलं कसं आणि त्यासाठी त्यांनी काय तयारी केली, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. Prayagraj ला होत असलेल्या महाकुंभमध्ये जाण्यासाठी देशभरातून लोक येताना दिसतायत. ट्रेन फुल असल्यानं लोक वाहनांनी येत आहेत. गेल्या आठवड्यात तीनशे किलोमीटर पर्यंत चोहो बाजूला वाहतूक कोंडी होती. यामुळे भाविकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलं होतं. अनेकांनी वाहनं तिथंच ठेवून कित्येक किलोमीटर चालत Maha Kumbh गाठला होता. पण ट्रेन किंवा फोर व्हीलर इतकीच साधनं महाकुंभासाठी पुरेशी आहेत का? तर नाही, कारण काहींनी चक्क बोटीनं Prayagraj गाठलंय. बिहारच्या तरुणांनी नदीचा मार्ग निवडत महाकुंभात स्नान केल्यानं चर्चेचा विषय ठरला. बिहारच्या सात तरुणांनी आधी रस्ते मार्ग महाकुंभला जायचा प्लॅन आखला होता, पण वाहतूक कोंडीची माहिती मिळताच त्यांनी बोटीची व्यवस्था केली. बोटीने ते चौऱ्याऐंशी तासांचा प्रवास करत पाचशे पन्नास किलोमीटर लांब असलेल्या युपीतील Prayagraj ला पोहोचले आणि तिथे संगमावर डुबकी घेऊन पुन्हा एकदा माघारीही परतले. या तरुणांनी गंगा नदीतून बक्सर ते Prayagraj संगम असा प्रवास केला. कमरिया गावातील हे तरुण आहेत. सुखदेव, आडू, सुमन आणि मुन्नू यांच्यासह सात जणांनी हा धक्कादायक प्रवास केलाय. या लोकांनी नदीतून प्रवास करण्यासाठी बोटीवर दोन मोटर जोडल्या होत्या. प्रवासात एक मोटर बंद पडली तर दुसरी वापरता येईल असा त्यांचा उद्देश होता. नदीतून पुढे जाताना मोटर तापत होती, ती थंड करण्यासाठी ते पुढचे चार पाच किलोमीटर काठीनं किंवा वल्हवत अंतर पार करत होते. एक बंद केली की दुसरी मोटर वापरत त्यांनी हा प्रवास केला. तसंच आळीपाळीने ते बोट चालवत होते आणि झोपतही होते. पाच दिवसात या लोकांनी बक्सर ते Prayagraj आणि पुन्हा माघारी असा एक हजार शंभर किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला. हे सातही जण अकरा फेब्रुवारीला निघाले होते. ते तेरा तारखेला पहाटे संगमावर पोहोचले होते. सोळा तारखेला रात्री दहा वाजता पुन्हा बक्सरला पोहोचले. या प्रवासासाठी त्यांना एकूण वीस हजार रुपयांचा खर्च आला होता. यामध्ये पेट्रोल, रेशन आणि अन्य खर्च होता. हा प्रवास सामान्य लोक करू शकत नाहीत. ज्यांना बोट चालवण्याचं ज्ञान आहे तेच हा प्रवास करू शकतात असं त्यांनी सांगितलं. आता अर्थात त्यांचा हा निवडलेला मार्ग जितका युनिक तितकाच रिस्की सुद्धा.
पूर्वीच्या काळात जेव्हा वाहतूक व्यवस्था एवढी प्रगत नव्हती तेव्हा लोक मोठ्या प्रमाणात नद्यांच्या माध्यमातून प्रवास करायचे. गंगा, यमुना आणि इतर नद्या भारतातील तीर्थक्षेत्रांपैकी महत्वाच्या होत्या. बोटीनं प्रवास करून तीर्थयात्रा करणं ही एक प्राचीन प्रथा होती. तरीही आधुनिक काळात हा प्रकार फारसा आढळत नाही. रेल्वे, बस आणि प्रायव्हेट वाहनं उपलब्ध झाल्यामुळे लोक अधिक जलद आणि सोयीस्कर पर्यायांचा वापर करतात. या काळातही या तरुणांनी ट्रॅफिक टाळण्यासाठी का होईना पण प्राचीन मार्ग निवडलाय. आता जरी या तरुणांचं कौतुक होत असलं तरीही यामध्ये रिस्कही मोठ्या प्रमाणात आहे. आता ती रिस्क कोणती आणि या नदीच्या प्रवासाचे फायदे काय ते जाणून घेऊया. गंगा नदीच्या प्रवाहासोबत प्रवास करणं हा एक निसर्गरम्य आणि भक्तिपूर्ण अनुभव ठरू शकतो. ज्या नदीमध्ये स्नान करायचं त्याच नदीतून प्रवास करणं हा नक्कीच एक सुंदर आणि भक्तिमय मार्ग ठरू शकतो. रेल्वे किंवा प्रायव्हेट वाहनांपेक्षा कमी खर्चात हा प्रवास होऊ शकतो. जर स्वतःची बोट असेल किंवा गटाने बोट भाड्यानं घेतली तर I R C T सीनं स्पेशली कुंभमेळ्यासाठी जाहीर केलेल्या पॅकेजचा खर्च साधारणतः पंचेचाळीस हजार पर्यंत जातो. रेल्वे प्रवासाच्या विरुद्ध प्रायव्हेट वाहनांचे भाडे दर हे शहरानुसार आणि त्या वाहनाच्या प्रकारानुसार बदलत जातात. तरीही साधारणतः पंधरा दिवसांसाठी याचा खर्चही पंचेचाळीस ते सत्तर हजारांपर्यंत येऊ शकतो आणि प्रायव्हेट बसचा खर्च एका व्यक्तीसाठी हजार ते दोन हजारच्या आसपास असतो. याशिवाय गंगा नदीतून प्रवास करणं हा अनेकांसाठी श्रद्धेचा भाग आहे. तीर्थयात्रेचा पारंपरिक मार्ग वापरण्याचा आनंद भक्तगणांना मिळतो आणि हाच आनंद या तरुणांनीही घेतलाय. कुंभमेळ्यासाठी लाखो भाविक Prayagraj ला येतात, त्यामुळे रस्ते आणि रेल्वे गजबजलेले असतात. बोटीनं प्रवास केल्यास हा गोंधळ टाळता येतो. अर्थात ही युक्ती अनेकांना कळली आणि त्यांनीही ट्रेन बोट चालक निवडून हा प्रवास करायला सुरुवात केली तर या जलमार्गात सुद्धा ट्रॅफिक व्हायला वेळ लागणार नाही. आता या तरुणांनी मात्र लय डेअरिंगचं काम केलंय, कारण सोबत प्रशिक्षित बोट चालक असल्याशिवाय हा प्रवास शक्य नाही. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रिस्क आहे. आता या रिस्क कोणत्या ते पाहूया. गंगेचा प्रवाह काही भागात अतिशय वेगवान असतो. विशेषतः हिवाळ्यात पाणी कमी असताना प्रवास अधिक कठीण होतो. वादळ, जोरदार वारे किंवा पाऊस असल्यास बोटी चालवणं धोकादायक होऊ शकतं. रात्रीचा प्रवास अधिक धोकादायक असतो, कारण अंधारात दिशा ठरवणं अवघड होतं. अर्थात या सगळ्याचा विचार करून या तरुणांनी प्रवास करायचं ठरवलं असेल आणि त्यांच्यापैकी काही जर प्रशिक्षित बोट चालक असतील म्हणूनच त्यांचा हा प्रवास सुखरूप पार पडलाय. कारण नदीतील प्रवाह ओलांडणं आणि योग्य दिशेने जाणं हे न अनुभव असलेल्या लोकांसाठी आव्हानात्मक असतं. Life jacket, radio communication, signalling flares यांसारख्या सुरक्षा उपकरणांशिवाय प्रवास हा धोकादायक होतो. एमर्जन्सी परिस्थितीत मदत मिळवणं कठीण होऊ शकतं, कारण नदीतील प्रवासांच्या वाटांवर मदत केंद्र फारशी नसतात. काही भागात नदीत मोठमोठे दगड, वाळूचे बेट किंवा अडकलेली लाकडं असतात, ज्यामुळे बोट उलटण्याचा धोका असतो. कमी पाण्याच्या भागात बोट अडकू शकते, त्यामुळे मोठ्या फेऱ्या माराव्या लागतात. बोटीनं Prayagraj इथे कुंभमेळ्यासाठी प्रवास करणं हा एक अनोखा आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा अनुभव असतो.
तरीही हा प्रवास प्रत्येकासाठी सोयीस्कर नाही आणि त्यात अनेक रिस्क आहेत. हवामान, नदीचा प्रवाह, सुरक्षा उपकरणांचा अभाव आणि अडथळे आणि बोटिंग कौशल्याचा विचार करूनच असा प्रवास करायला हवा. जर भविष्यात मोठ्या संख्येनं भाविकांनी बोटीनं प्रवास करण्याचा विचार केला तर सरकारनं आणि स्थानिक प्रशासनानं त्यासाठी अधिक सुरक्षितता उपाययोजना करणं आवश्यक आहे. गंगा आणि यमुना नद्यांवरील जलमार्गांमध्ये सुधारणा करून बोटींच्या सुरक्षित आणि सोयीस्कर वाहतुकीसाठी आवश्यक पायाभूत सुविधा उपलब्ध करून देऊन सरकार रेल्वे मार्ग, रस्ते मार्ग आणि जलमार्ग यांच्यातील ट्रॅफिकमध्ये व्यवस्थित प्लॅनिंग करू शकते. सरकार ऑफिशियल बोट सेवा डिस्ट्रीब्युटरशी सहकार्य करून नियमित आणि वेळेवर बोट सुविधा उपलब्ध करून देऊन भाविकांना जलमार्गाद्वारे प्रवास करण्यास प्रोत्साहन देऊ शकतं. यामुळे नक्कीच रेल्वे मार्गावर बहुतेक वेळा होणारी चेंगराचेंगरी, रस्त्यावर होणारं ट्रॅफिक कमी होऊ शकेल. या तरुणांनी सरकारलाही ट्रॅफिक कमी करण्याची एक चांगली आयडिया दिली. आता याचा सरकार कसा विचार करतं यावर या मार्गाचं यश अवलंबून आहे. या तरुणांच्या धाडसाबाबत तुम्हाला काय वाटतं? त्यांनी ज्याप्रमाणे बोटीतून प्रवास केला त्याप्रमाणे जर योग्य प्रशिक्षित बोट चालक असेल तर हा प्रवास रेल्वे, प्रायव्हेट वाहनं यांपेक्षा सोयीस्कर ठरू शकतो, हे तुम्हाला पटतं का? आणि मुळात हा प्रवास प्रॅक्टिकल आहे का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.